नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आजचा विषय थोडासा गंभीर, मोठा, सेन्सिटिव्ह, पण मला वाटलं आज तुमच्याशी बोलावं या विषयावरती, कारण यावरचे तुमचेसुद्धा विचार मला ऐकायला आवडतील आणि मी बोललेले, तुम्ही बोललेले, तुम्ही लिहिलेले हे विचार म्हणजे खूप जणांना मार्गदर्शन होऊ शकतो. शेवटी समाज सुधारायचा न सुधारायचा, कोणी कसं वागायचं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण आपले विचार तर आपण सर्वांच्या समोर ठेवू शकतो, आपण लोकांना चांगले विचार देऊ शकतो, त्यातून पुढे त्यांनी कसं वागावं तसं वागावं. स्त्रिया सेकंड रिलेशनमध्ये पडतात तेव्हा, असा माझा आज विषय आहे. तर मग तुम्ही म्हणाल सेकंड रिलेशन ही कुठली भानगड आहे? ह्याला सेकंड रिलेशनच म्हणतात, ज्याला आपण मराठीमध्ये विवाहबाह्य संबंध असं आपण म्हणत असतो. त्याला आपण एक सोपं नाव आणि बऱ्यापैकी नाव असं दिलेलं आहे, जे मला आत्ता इथं ह्या ठिकाणी बोलायला सोपं पडेल, त्याला आपण म्हणू सेकंड रिलेशन. धड हा सेकंड रिलेशन असतो, हा नवरा नाही, हा बॉयफ्रेंड नाही, पण तरीही त्या स्त्रीचं काहीतरी कामाच्या ठिकाणी किंवा एखाद्या अशाच व्हॉट्सअप ग्रुपमधनं अशी एखाद्या पुरुषाशी मैत्री होते, मैत्री होते, भावनात्मक संबंध जुळतात आणि मग त्यामुळे ती त्या व्यक्तीवरती डिपेंडंट राहायला लागते, म्हणजे त्या व्यक्तीवरती अवलंबून राहायला लागते मानसिक आधारासाठी. बऱ्याच वेळेला मी बघितलेलं आहे की साधारणतः जेव्हा पहिला नवरा वारतो, निधन होतो, मरतो, कारण की मी तुम्हाला कुठला शब्द वापरला तरी तुम्ही तुम्ही ऑब्जेक्शनच घेत असता, मॅडम हे म्हणू नका, ते म्हणा, ते म्हणू नका, हे म्हणू नका. म्हणून पहिला नवरा जेव्हा एखाद्या स्त्रीचा एक्सपायर होतो त्यावेळेला पहिल्या वर्षी तर ती खूप स्ट्रॉंग असते, दुसऱ्या वर्षीही खूप स्ट्रॉंग असते. पहिली दोन वर्ष तिची पहिल्या नवऱ्याची आठवण, त्यानंतर त्या नं त्याच्याशिवाय जगण्याचा प्रयत्न, एक धाडसी प्रयत्न, जबाबदाऱ्या, कर्तव्य यामधनं ती पुढे जात असते. आणि त्यानंतर तिच्या लक्षात येतं की जग सगळं पुढं चाललेलं आहे, ती तीच फक्त मागं राहिलेली आहे, सर्वांचंच आयुष्य पुढं चाललेलं आहे आणि हळूहळू तिला लोकं विसरत चाललेले आहेत. बऱ्याच कार्यक्रमाच्या ठिकाणी तिला मिळालेली उपेक्षित अशी वागणूक यामुळे ती कुठेतरी दुखावली जाते.
आणि नंतर तिला दोन वर्ष झाल्यानंतर तिच्या असं लक्षात येतं की ती सग सगळी तिची कर्तव्य जबाबदाऱ्या अगदी सक्षमपणे पार पाडतीये. फक्त एकच गोष्ट तिच्या आयुष्यात होतीये की तिला जोडीदार नाही म्हणून आनंद उपभोगायचा तिला अधिकार नाही असं लोकांनी ठरवलेलं आहे. लोकं वरवर म्हणत असतात समान समान, वेगळं वेगळी वागणूक द्यायची नाही, परंतु तिनं आनंदी झालेलं कुणाला आवडत नाही, तिनं सुखी झालेलं कुणाला आवडत नाही, तिनं तिच्या घरी चांगले कार्यक्रम केलेले कुणाला आवडत नाही, तिनं कुठल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेलं कुणाला आवडत नाही. हे ओल्ड एजमध्ये झालेलं असेल, म्हणजे नवरा एक्सपायर झाला असेल ओल्ड एजमध्ये, तर हे फारसं काही विशेष दिसून येत नाही. पण समजा तरुणपणी, आत्ता कोरोनाच्या बाबतीमध्ये, कोरोना काळामध्ये बऱ्याच जणींच्या बाबतीमध्ये या अशा गोष्टी घडल्या. साधारणतः पस्तीसशी चाळीशीमधल्या स्त्रिया आहेत आणि त्यांचे जे नवरा एक्सपायर झालेला आहे त्यांच्या बाबतीत मी बोलती असं म्हटलात तरी चालेल. म्हणजे त्याच बा बायकांच्या बाबतीत असं नाही, पण त्या वयोगटातल्या बाबतीत. मग त्या स्त्रिया धड म्हाताऱ्या नाहीत, धड अगदी लहान नाहीत, पण असं नाही की त्यांचं आयुष्य जगण्याचं वय आत्ताच तर सुरू झालेलं असतं. म्हणजे थोडंसं हिंडणं, फिरणं, एन्जॉय करणं, मुलं पण थोडीशी मोठी झालेली असतात, म्हणजे अगदीच लहान बाळं नसतात, म्हणजे त्यातनं थोडीशी तिची सुटका झालेली असते. मग थोडंसं पिकनिकला जाणं, फिल्मला जाणं, बाहेर जाऊन खाणं पिणं, मैत्रिणींच्याबरोबर ट्रिप्सला जाणं, बर्थडेज एन्जॉय करणं, असे अनेक अनेक प्रसंग जे आधी ती करू शकलेली नाही आहे, एन्जॉय करू शकलेली नाही, कारण की तिची मुलं लहान असतात, जबाबदारी असते संसाराची. आणि साधारणतः चाळीशीला बायका आल्या की थोडी मुलं मोठी होतात आणि संसारातनं त्यांचा हात हलका होतो, हात मोकळा होतो. म्हणजे कसं की थोड्याशा त्या मोकळ्या होतात. म्हणजे मुलं हातातच पाहिजेत असं नाही, मुलांवरती घर टाकून किंवा कुणावर तरी मुलं ठेवून ती ती थोडीशी बाहेर जाऊन एन्जॉय करून येऊ शकत असते. अशा त्या फेजमध्ये ती असते, अशा त्या स्थितीमध्ये असते. आणि अशा वेळेला जर का जोडीदार अचानक एक्सपायर झाला, कुणाचा हार्ट अटॅक नाही, कुणाचा कोरोना काळामध्ये कशाने तर कशाने, कुणाचा ॲक्सिडेंटमध्ये, तर पहिले दोन वर्ष ती स्त्री तशी खंबीर असते, फर्म असते. आणि त्यानंतर तिच्या असं लक्षात यायला लागलं की आयुष्यातले सगळे जीवनातले जे जबाबदाऱ्या आहेत किंवा जीवनातले जे अडथळे आहेत, जीवनातले जे टप्पे आहेत, हे सर्व ती सक्षमपणे पार करते आहे, परंतु तिला त्याच्यात आनंद नाही आहे, समाधान नाही आहे, ॲप्रिसिएशन नाही आहे आणि भांडायला नवरा नाही आहे. ही फार मोठी गोष्ट आहे बरं का. आपला हक्काचा माणूस भांडायला असणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि ती त्या मिस करायला लागतात. म्हणजे हक्काचा एक माणूस त्या मिस करायला लागतात.
आणि त्यामुळे त्यांच्या जीवनातला आनंद कुठेतरी हरवून जातो. त्यांना कुठेतरी ते जे बंधन असतं नवऱ्याचं, ते सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा तिला असं वाटत असतं की नाही हे बंधन आहे, हे एक मंगळसूत्र म्हणजे बंधन आहे किंवा आपल्याला कुठे बाहेर जायला मिळत नाही, स्वातंत्र्य नाही आहे, पण नंतरच ते मिळालेलं स्वातंत्र्यसुद्धा तिला उपभोगता येत नाही. या समाजामध्ये तिला आनंदी राहता येत नाही, शक्य असूनसुद्धा फायनान्शियली म्हणा किंवा फिजिकली म्हणा, शक्य असूनसुद्धा. म्हणजे फिजिकली म्हणजे फक्त सेक्च्युअली असं मी म्हणत नाही की बाहेर जाणं, हिंडणं, फिरणं, एन्जॉय करणं, ह्या सर्व गोष्टी तिला शक्य असूनसुद्धा ती जर का करू शकत नाही तर मग ती कुठेतरी तिच्या आयुष्यात साधारणतः नवरा वारल्यावरती दोन वर्ष गेल्यावरती मग तिला कुठेतरी हा रिकामपण किंवा ही पोकळी जाणवायला लागते. हे मी का एन्जॉय करू शकत नाही, मला हक्क नाही का जगण्याचा, मला अधिकार नाही का? म्हणजे समाज ह्या दोन वर्षामध्ये तिला ज्या पद्धतीची वागणूक दे देतो त्यामुळे थोडीशी बंडखोरीसुद्धा तिच्यामध्ये येते. माझं आयुष्य, माय बॉडी माय रूल्स, म्हणजे मी माझं आयुष्य मी जगणार, मला काय कोणी रोज माझ्या आयुष्यामध्ये मला खायला घालायलाही कोणी येत नाही किंवा माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायलाही कोणी येत नाही, माझी मुलंही मोठी करायला कोणी येत नाही आहे. आणि आनंदाच्या क्षणी किंवा लग्न वगैरेच्या कार्यामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी तिला कोणी सन्मानही देत नाही. हे जेव्हा तिला लक्षात यायला लागतं तेव्हा थोडीशी बंडखोरी तिच्यात यायला लागते. आणि मग कळत नकळत अशा वेळेला एखाद्या पुरुषाच्या कडे ती आकर्षली जाऊ शकते किंवा जाते. तिची भावनिक अटॅचमेंट तिची होते, मेंटली इन्व्हॉल्वमेंट व्हायला सुरू होते. आणि अशा वेळेला बऱ्याच वेळेला काय होतं की आजकालचे फोन आहेत, फोनवरती तुम्ही जर का बोललात तर ते कोण तुम्ही कुणाशी बोललात ते कळतं, परंतु जर का व्हॉट्सअपवरती तुम्ही चॅटिंग सुरू केलं तर मग कळत नाही तुम्ही स एका घरात सगळेजण असूनसुद्धा तुम्ही कुणाशी चॅटिंग करताय, काय करताय. आणि हळूहळू हे असं चॅटिंग ह्याच्यामधून रिलेशन्स निर्माण व्हायला तयार होतात, म्हणजे ज्याला आपण एक त्यांच्यात भावनिक बंध निर्माण व्हायला लागतो, एकमेकांशी गप्पा बोलणं आणि तेच ना नेहमीचं, जेवलीस का, जेवलास का, हो हो जेवले जेवले, आणि हेच पहिली काही वाक्य आणि मग त्याच्यानंतर सुरू होतं ते रिलेशन हळूहळू. मग त्याच्यात एकमेकांशी भांडणही होतं, एकमेकांचा रुसवा फुगवा होतो आणि ह्या सर्व गोष्टी कुठेतरी त्या स्त्रीला हव्याशा वाटायला लागतात आणि ती त्या बंधनात आणि जास्त अडकत जाते. तिला माहीत असतं की ह्यानी माझं काहीच अडणार नाही हे जर बंधन नसेल तर, पण कुठेतरी समाजामध्ये मिळालेली एक वागणूक आणि तिच्या म कडे असणारा थोडासा रिकामा असणारा वेळ, पैसा आणि थोडासा असणारा म्हणजे फिजिकल अट्रॅक्शन, ह्या सर्वामुळं तिला असं कुठेतरी ती ओढली जाते. तिला असं वाटत असतं की हे फक्त भावनिक नातं आहे, गप्पांच्या पुरतं नातं आहे, मदतीकरता निर्माण झालेलं नातं आहे. तिला हे असं वाटायला लागतं की नाही, एक साथ पाहिजे, एक ज मदत पाहिजे, अडीअडचणीला कोणीतरी माणूस पाहिजे असं तिला वाटायला लागतं आणि त्यातून ते रिलेशन्स निर्माण होतात. म्हणून मी तुम्हाला म्हटलं सेकंड रिलेशन म्हणून. तर हे असं सेकंड रिलेशन निर्माण होतं आणि तिला असं वाटतं की फक्त मदतीपुरतंच हे सेकंड रिलेशन आहे. आणि ह्या सेकंड रिलेशनमध्ये ती फक्त फोनवरचं त्यांचं हे रिलेशन सुरू राहतं, कारण की प्रत्यक्ष भेटणं तर तसं शक्य नाही आहे. आजकालच्या जगात तर अजिबात शक्य नाही आहे. गुप्तता कुठेच राहू शकत नाही. तुम्ही कुठेही जा, कोणीतरी ओळखीचं भेटत असतं, कोणीतरी तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर असतं, कुठेतरी कोणीतरी तुम्हाला बघितलेलं असतं. त्यामुळे आजकालच्या जगामध्ये गुप्त असं काहीच कुठं राहिलेलं नाही आहे. कोणी ना कोणाच्या तरी ओळखीने त्या सर्व गोष्टी बाहेर पडतातच. पण फोनवरचं आणि फोनच्या गप्पांवरचं हे रिलेशन म्हणून हे जे रिलेशन सुरू होतं आणि ते पुढं वाढत जातं. आणि त्यावेळेला त्या स्त्रीच्या लक्षात येतं की कोणीतरी तिची केअर करते, कोणीतरी तिला विचारपूस करते, कोणीतरी तिला मान देते, सन्मान देते, तिची काळजी करते, तिच्याशी आपुलकीनं बोलतंय, हे त्या स्त्रीच्या लक्षामध्ये यायला लागतं आणि त्यामुळे ती त्या बंधनात अडकत जाते. आणि तिला माहीत असतं की असं बंधन किंवा असं हे रिलेशन हे खूप अवघड आहे, चुकीचं आहे, याची आपल्याला खरं तर फिजिकली काहीच आवश्यकता नाही, याचं तिला जाणीव असते. आणि तिला असं वाटतं की हे फक्त भावनिक असलेलं नातं आहे. आणि प्रत्येकालाच असं वाटत असतं आपलं हे प्लॅटॉनिक लव आहे, म्हणजे वेगळंच आहे, माझा माझं हे प्रेम काही वेगळंच आहे, आमचं मानसिक बंध आहेत, मानसिक इन्व्हॉल्वमेंट आहे, असं प्रत्येकच व्यक्तीला वाटत असतं. पण जर का हे मानसिक इन्व्हॉल्वमेंट जी आहे ही जर का वाढत गेली तर त्यातले कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. कारण की शेवटी कुठलंही नातं जे आहे त्या नात्यात बंधनं आली आणि बंधनं आलं की तुमचं स्वातंत्र्य कमी झालं. आणि मग साधारणतः ह्याही नात्यामध्ये साधारणतः वर्ष दोन वर्षानंतर त्यानंतर त्यातला गोडवा कमी होतो. आणि तो गोडवा कमी होऊ नये, म्हणजे गप्पांमधला गोडवा कमी होऊ नये, एकमेकांशी बोलण्यातला गोडवा कमी होऊ नये यासाठी आणि हे रिलेशन थोडंसं पुढे जातं. काही वेळेला धाडसाने पुढं जातं आणि काही वेळेला नाईलाजाने पुढं जातं. कारण की इतके सारे त्यांचे एकमेकांशी फोन कॉल्स असतात की कुठेतरी ती स्त्री घाबरते की कुणाला कळलं तर काय करायचं, कारण की ते सगळं नाही म्हटलं तरी रेकॉर्डच असतं ना शेवटी. म्हणजे कोणी रेकॉर्डिंग जरी करून ठेवलं नाही तरी ते फोनवरती रेकॉर्ड आहे, कुणी कुणाला किती फोन केले. त्यामुळे ती कुठेतरी घाबरते आणि मग पुढच्या रिलेशनला सुरुवात होतेच आणि मग नंतर सुरू होतात ती सगळीच कॉम्प्लिकेशन्स. या सेकंड रिलेशनमध्ये समजा जर का चुकून ती स्त्री फसली आणि त्या व्यक्तीशी जर का फिजिकली ती अटॅच झाली किंवा फिजिकल तिचे काही रिलेशन्स यायला सुरुवात झाली किंवा सोबत इकडे तिकडे जाणं, पिकनिकला जाणं, बाहेर हिंडायला फिरायला जाणं, कुठेतरी हॉटेलिंगला जाणं, आउटिंगला जाणं, असं जर का तिचं कुठेतरी सुरू झालं तर या ठिकाणी स्पर्श हा आलाच आणि त्या स्पर्शाने तो पुरुष होतो ॲरोगंट, त्याला इगो येतो, तो ॲरोगंट होतो, तो तिच्यावरती बंधनं लादायला होतं लागतो आणि ती मात्र भावनिकरित्या ती आणि जास्त त्याच्यात गुंतत जाते आणि मग तिथपासून कुठे ना कुठेतरी त्या दोघांच्यामधले रिलेशनमधला गोडवा हा संपायला लागतो आणि सुरू होते ती कुठेतरी असुरक्षितता. नवरा बायकोच्यामध्ये जेव्हा लग्न होतं आणि त्यामध्ये जेव्हा रिलेशन्स होतात त्यावेळेला ती असुरक्षितता नसते, तर ते एक सुरक्षित नातं असतं. भलेही ते दोघंजण एकमेकांशी भांडत असतात पण ते सुरक्षित नातं असतं. पण हे सेकंड रिलेशन जे असतं हे सुरक्षित नाही, असुरक्षित आहे. याच्यामध्ये ब्लॅकमेल करण्याची भीती आहे, याच्यामध्ये ती व्यक्ती सोडून जाण्याची भीती आहे, म्हणजे पुन्हा येणारा एकटेपणा, पुन्हा होणारं ब्रेकअप आणि पुन्हा येणारं डिप्रेशन, ह्या सर्वाला ती स्त्री घाबरायला लागते. म्हणजे पहिल्या दोन वर्षात ती खंबीरपणे उभी असते, ती नंतर पूर्ण कोलमडून जाते आणि ती त्या व्यक्तीवरती अवलंबून राहायला लागते आणि तिच्या लक्षात यायला लागतं की ज्या पद्धतीने ती व्यक्ती, दुसरी व्यक्ती, दुसरा पुरुष तिला सुरुवातीला साथ देत होता, मदत करत होता, ते सर्व हळूहळू कमी होत गेलेलं आहे आणि कुठेतरी तो तिच्यापासून डिटॅच होतोय आणि फक्त फिजिकली ही एकटीच त्याची डिमांड वाढत चाललेली आहे, हे तिला नंतर कळत जातं. आणि तोपर्यंत ती तशी बरीच सारी गुंतलेली असते, तिला स्वतःला त्यातनं बाहेरही पडता येत नाही. तिला जरी नंतर लक्षात आलं तरी ती त्यातून बाहेर पडू शकत नाही. आणि त्यानंतर बऱ्याच वेळेला काही सामाजिक गुंते होतात, घोळ होतात, पुन्हा बदनामीची एक हे आहे स्त्रीला कायमच टेन्शन, तिला कायमच आहे. म्हणजे त्या रिलेशनमध्ये राहिली तरी टेन्शन आहे, त्या रिलेशनमधनं बाहेर पडतानासुद्धा तिला कुठेतरी टेन्शन आहे, मानसिक आणि सामाजिक आणि कुठेतरी ब्लॅकमेलचं. म्हणजे अशा सगळ्याच पद्धतीने ती स्त्री जी आहे ती त्या ठिकाणी अडचणीतच आहे सेकंड रिलेशनमध्ये ती जेव्हा असते तेव्हा. कारण जो पुरुष सेकंड ह्या ह्या रिलेशनमध्ये आहे त्याचंही नाविन्य काही दिवसांनी कमी होतं आणि तो आणि एखाद्या दुसऱ्या रिलेशनमध्ये पडू शकतो किंवा ह्या रिलेशनला तो कंटाळून ह्यातून बाजूला होऊ शकतो किंवा अडी त्याच्या गरजेपुरताच तो त्या रिलेशनला ला जवळ करतो. पण ह्या स्त्रीला वाटतं असं की नाही, त्यानं तो आपला सर्वस्व आहे असं समजून ती स्त्री त्याच्याशी वागायला लागते आणि तसं तिकडनं तिला प्रतिसाद मिळत नाही. आणि हे मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे.
म्हणून ज्या स्त्रिया ह्या सेकंड रिलेशनमध्ये पडतायत, पडल्यात, त्यांनी वेळीच सावध व्हा. हे तुमचं लग्न नाही आहे, हे तुमचं कायदेशीर बंधन नाही आहे, हे तुमचं कधीही तुटू शकतं. आणि त्या व्यक्तीनं तुम्हाला मान सन्मान देऊन समाजात कधीच ती व्यक्ती तुम्हाला उभं करू शकणार नाही आणि तुम्हीसुद्धा त्या व्यक्तीला तुमच्या शेजारी मानाने आणि सन्मानाने कधीच उभं करू शकणार नाही आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे सेकंड रिलेशनमध्ये ज्या कोणी पडत असतील त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. समजा समोरची व्यक्ती ही मॅरिड असेल तर ती व्यक्ती तर तुम्हाला अजिबात भाव देणार नाही आहे, कारण की त्याच्या मॅरेज म बरोबर तो अटॅच आहे, त्याच्या बायकोशी तो अटॅच आहे आणि समाजामध्ये तो बायकोलाच घेऊन जाणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला अजिबात भाव नाही, सन्मान नाही. मग तुमचं हे जे रिलेशन आहे हे गुप्त रिलेशन आहे आणि जेव्हा एखादं रिलेशन गुप्त आहे त्यावेळेला त्याला काहीच अर्थ नाही, त्याला कोणतीच व्हॅल्यू नाही, हे कायम लक्षात घ्या. आणि ज्या रिलेशनला व्हॅल्यू नाही किंवा ज्या रिलेशनला कोणतंही नाव नाही ती व्यक्ती तुम्हाला अडीअडचणीला मदत कशी करू शकणार आहे? साधी गोष्ट आहे, समजा हॉस्पिटलमध्ये तुम्हाला काहीतरी अडचण आलेली आहे, तुम्हाला स्वतः ॲडमिट आहात, तर त्यावेळेला ती व्यक्ती त्या ठिकाणी कुठल्या नात्याने येऊन उभं राहणार आहे किंवा कुठल्या नात्याने येऊन सही करणार आहे जबाबदारीची? नाहीच करू शकणार आहे. तर त्यामुळे हे नातं आहे ना, हे अळवावरचं पाणी आहे. म्हणजे अळूच्या पानावर एक पाण्याचा थेंब पडला तर तो असा गोलगोल गोलगोल फिरत राहतो, सुंदर दिसतो, मोत्यासारखा दिसतो, पण तो मोती नसतो. पा पान जरासं तिरपं झालं तर तो घरंगळून जातो. तसंच आहे हे अळूच्या पाण्यावरच्या पानावरच्या पाण्यासारखं, मोत्यासारख्या दिसणाऱ्या मो पाण्याचा मोत्याचं सारखं हे रिलेशन आहे. त्यामुळे ह्याला कुठल्याच प्रकारची व्हॅल्यू नाही. हे सेकंड रिलेशनमध्ये पडताना स्त्रियांनी लक्षात घ्या, हे तुमचं कायमचं नातं नाही, यामध्ये तुम्हाला मान नाही, सन्मान नाही आणि हे तुम्ही समाजामध्ये, तुमच्या नातेवाईकामध्ये, चार चौघांमध्ये जाताना हे तुम्ही सन्मानाने मिरवूसुद्धा शकत नाही. तुम्ही ना कुठे सोबत म्हणून सोबत जाऊ शकत. म्हणजे ज्याच्यासाठी तुम्ही हे रिलेशन केलं, तुम्ही फिजिकल अटॅचमेंटसाठी, फिजिकल तुमच्या नीडसाठी, शारीरिक गरजेसाठी तुम्ही ह्या नात्यामध्ये पडला नव्हतात हे लक्षात घ्या. तुम्ही भावनिक आधार म्हणून या नात्यामध्ये पडला होतात आणि तोच भावनिक आधार, तो सन्मान तुम्हाला आयुष्यात कधीही या नात्यातनं मिळणार नाही आहे, हे लक्षात घ्या. हे सेकंड रिलेशनमध्ये पडणाऱ्या स्त्रियांच्यासाठी हा माझा खास व्हिडिओ होता, कारण की असं समाजामध्ये आपण ही खूप ठिकाणी बघत असतो आणि मी पुष्कळ ठिकाणी अशी नाती निर्माण झालेली बघितली आहेत आणि निर्माण झालेली नाती दोन ते तीन वर्षात तुटलेली बघितली आहेत की ती माणसं एकमेकांपासून दूर झाली आहेत. काही ठिकाणी भांडण करून दूर झालेली आहेत, काही ठिकाणी राडे झालेले आहेत आणि काही ठिकाणी ओळखच दाखवत नाहीत, जसं काय आपली काहीच ओळख नव्हती. अशाही पद्धतीने लोकांना वेगळं झालेलं मी बघितलेली आहे. असंख्य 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 आजूबाजूला एवढी उदाहरणं आपण बघतो. जर डोळे उघडून जर का आपण समाजामध्ये हिंडलो तर आपल्याला ही अशी नाती तयार झालेली लक्षात येतात. परंतु त्यावेळेला आपण कितीही सांगितलं तरी त्या स्त्रियांना कळत नाही किंवा शहाणपणा येत नाही. पण अशा वेळेला मी मुद्दाम सांगते त्या स्त्रियांना की जर का असं कोणी रिलेशनमध्ये पडत असेल तर सांगा की हे रिलेशन फक्त दोन ते तीन वर्षापुरतंच आहे, हे रिलेशन कायम नाही. त्यामुळे स्वतःचं नुकसान काहीही होऊ देऊ नका, ना शारीरिक, ना मानसिक, ना आर्थिक, ना कसलंच, ना सामाजिक. जाणून बुजून स्वतः तुम्ही उभं राहा, आयुष्यामध्ये तुम्ही उभं राहू शकता. तुम्हाला या नात्याची गरज नाही आहे, पण तात्पुरत्या त्या आकर्षणापायी किंवा मानसिक तुम्ही जो तात्पुरतं तुम्ही अवलंबून राहायला जाता किंवा क्षणभर तुम्हाला वाटलेला तो आनंद आहे त्या व्यक्तीशी गप्पा मारताना, तो क्षणभराचा आनंद हा कधीही आनंद आयुष्यभरासाठी नसतो. तो तुम्हाला पुढे आयुष्यात डिप्रेशनच देणार आहे. ते ब्रेकअप होणारच च च च आहे, हेही तुम्ही लक्षात घ्या. धन्यवाद.